नमस्कार, आपल्या चॅनलवर सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की घरातील जो वास्तुदोष असतो तर तो दूर करण्यासाठी आपण घरच्या घरी अगदी सोपे 5 मिनिटाचे उपाय कसे करू शकतो. आता वास्तुदोष जर घरामध्ये निर्माण झालेला असेल तर बघा, घरामध्ये वाद विवाद, भांडणं होणं, नवरा बायकोचं न पटणं किंवा मुलं हट्टीपणा करणं, चिडचिड करणं, घरामध्ये कोणतीच गोष्ट व्यवस्थित न घडणं किंवा सततची आजारपण येणं, एकापाठोपाठ एक सतत घरातले व्यक्ती आजारी पडणं किंवा मग घरामध्ये नकारात्मक वातावरण तयार होणं, एकमेकांनी एकमेकांना काहीतरी उलटसुलट बोलणं, अशा गोष्टी घडतात. त्याचबरोबर तुमची नोकरी असेल, व्यवसाय असेल तर त्यातून तुमचा मोबदला तुम्हाला मिळत नाही. भले तुम्ही कितीही कष्ट करा, मेहनत करा, त्यातून तुम्हाला तुमचा मोबदला किंवा तुमचं जे इन्कम आहे तर ते मिळत नाही. व्यवसायामधून मिळणारे पैसे किंवा मग नोकरीमधून मिळणारा जो काही मोबदला आहे तर तो आपल्याला मिळत नाही. भले तुमचे कष्टाचे पैसे असले तरी देखील ते पैसे तुम्हाला मिळत नाहीत. म्हणजेच काय तर आर्थिक अडचणी तुम्हाला येऊ लागतात. कुठेतरी गुंतवलेले पैसे असतात तर ते अडकलेलेच राहतात, कोणाला तरी उसने दिलेले असतात, तर ती समोरची व्यक्ती कितीही विश्वासू असली तरी ती ऐन वेळेला आपल्याला आपलेच पैसे पुन्हा परत देत नाही किंवा त्यांना काहीतरी प्रॉब्लेम त्यावेळेसच येतो आणि आपले पैसे जे असतात आपण उसने दिलेले ते देखील आपल्याला मिळत नाहीत किंवा विनाकारणचा खर्च वाढतो, कर्ज आपलं वाढत जातं, अशा आर्थिक अडचणी निर्माण होतात. त्यामुळे बघा, वास्तुदोष दूर करण्यासाठी आपण घरच्या घरी हे दोन उपाय जर केले तर नक्कीच काही दिवसामध्ये तुम्हाला याचा चांगला फरक हा जाणवणार आहे. पण लक्षात घ्या, उपाय केलेला आहे आणि लगेचच दुसऱ्या दिवशी फरक जाणवेल अशी आपण अपेक्षा करायची नाही. तर हा उपाय जे आहे, हे दोन उपाय जे आहेत तर ते तुम्ही करत राहायचे आहेत. पूर्ण श्रद्धा ठेवून हे उपाय जर तुम्ही करत राहिलात तर नक्कीच तुम्हाला त्यातून काहीतरी मार्ग मिळणार आहे किंवा ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत ज्यामुळे आपल्या घरामध्ये काहीतरी विचित्र वातावरण निर्माण होत आहे किंवा वास्तुदोष असतील तर ते दूर होण्यास मदत होते. आता वास्तुदोष जे असतात तर बघा, ते घालवण्यासाठी अनेक उपाय केले जातात, पण हे मी उपाय जे तुम्हाला सांगणार आहे अत्यंत साधे सोपे 5 मिनिटाचे उपाय आहेत. तर नक्की तुम्ही हे दोन्ही उपाय करायला सुरुवात करू शकता. आता बघा, वास्तुदोष हे अनेक कारणांमुळे होऊ शकतात. त्यापैकी एक कारण म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार किंवा घर बांधत असताना जर आपण वास्तुशास्त्रानुसार काही गोष्टी नाही पाळल्या तरी देखील वास्तुदोष हा निर्माण होऊ शकतो.
किंवा काहीतरी चुकीच्या गोष्टी आधी त्या जागी घडून गेलेल्या असतील, जिथे आपलं घर आहे किंवा जी बिल्डिंग आहे तिथे काही चुकीच्या गोष्टी घडून गेलेल्या असतील तरी देखील वास्तुदोष हा लागू शकतो. बऱ्याच ठिकाणी पितृदोष पण असतो, म्हणजे पितरांची काही सेवा केलेली राहून गेलेली असेल तुमच्या पितरांची, तर पितृदोष पण आपल्याला लागू शकतो. आणि पितृदोष असेल तरी देखील अनेक कामांमध्ये अडचणी निर्माण होतात, कारण पितरांचे आपण कधीच स्मरण करत नाही, त्यांची आठवण काढत नाही. आपले ते पितर असतात आणि आपण त्यांची कधीच आठवण काढत नाही, त्यामुळे आपले पितृ आपल्यावर रुष्ट होतात, नाराज होतात. त्यामुळे बघा, असे पितृदोष जे आहेत तर ते घालवण्यासाठी आणि त्याचबरोबर वास्तुदोष पण घालवण्यासाठी हे दोन्ही उपाय अत्यंत चांगले आहेत. त्यामुळे नक्की तुम्ही हे उपाय करू शकतात. आता स्वतःचं घर असेल किंवा तुम्ही रेंटनी भाड्याने राहत असाल तरी देखील तुम्ही त्या घरामध्ये हा उपाय करू शकता. असं काही नाही की स्वतःचंच घर पाहिजे, तुम्ही जिथे राहताय रेंटनी तिथे देखील हा उपाय तुम्ही करू शकता. तर आता बघूया आपण पहिला उपाय. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, दर अमावस्येला, पौर्णिमेला आणि त्याचबरोबर शनिवारी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. खूप जास्त प्रमाणामध्ये तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी अडचणी सुरू असतील, सतत कामामध्ये विघ्न किंवा मुलांच्या प्रगतीमध्ये अडथळे, स्वतःच्या प्रगतीमध्ये अडथळे येत असतील, मोठ्या प्रमाणात अडचणी असतील तर तुम्ही दर शनिवारी देखील हा उपाय केला तरी चालेल. किंवा पितृदोष तुम्हाला खूप प्रमाणामध्ये आहे, पितरांची सेवा तुमच्याकडून करायची राहून जाते, होत नाही आहे, किंवा पितृदोषामुळे तुमच्या आयुष्यामध्ये काहीतरी प्रॉब्लेम निर्माण होत आहेत तर नक्कीच तुम्ही हा उपाय दर शनिवारी देखील करू शकता. किंवा मग तुम्ही अमावस्येला, पौर्णिमेला हे उपाय जे आहेत किंवा हा उपाय आहे तर तो करू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, 5 कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि एक छोटासा तुम्हाला शेणीचा तुकडा घ्यायचा आहे, म्हणजे जी शेणी असते, गोवरी म्हणतो आपण त्याला, तर ती घ्यायची आहे. आणि दर शनिवारी संध्याकाळी 6 नंतर तुम्हाला अशा प्रकारे या कापराच्या 5 वड्या आणि जी शेणी आहे तर ती एखाद्या मातीच्या भांड्यामध्ये घ्या आणि ते आपल्याला कापरासोबत प्रज्वलित करायचे आहे. कापूर आधी प्रज्वलित करा आणि त्यामध्ये ते शेणीचा तुकडा जो आहे तर तो टाकायचा आहे. अगदी थोडासा छोटासा शेणीचा तुकडा असला तरीही चालेल, खूप मोठी शेणी असावी असं काही नाही. तुम्ही धार्मिक साहित्याच्या दुकानामधून अगदी एक जरी शेणी आणून ठेवली आणि तेच तुम्ही थोडा थोडा तुकडा जरी वापरला तरीही चालेल. हा उपाय तुम्ही शनिवारी करू शकता, अमावस्येला आणि पौर्णिमेला देखील करू शकता. जास्त प्रमाणामध्ये तुमच्या घरामध्ये अडचणी सुरू असतील, सतत कामामध्ये विघ्न किंवा पती पत्नीमध्ये भांडणं असे काहीही प्रॉब्लेम असतील, आरोग्याच्या तक्रारी, पितृदोष, वास्तुदोष असतील तर तुम्ही हा उपाय दर शनिवारी करू शकता किंवा मग दर अमावस्येला, दर पौर्णिमेला हा उपाय करायचा आहे. फक्त आपल्याला संध्याकाळी 6 नंतर हा उपाय करायचा आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला कापूर आणि शेणी हे एकत्र जाळायचं आहे. हे जळत असताना फक्त तुमच्या पितरांचं स्मरण करा, त्याचबरोबर तुमच्या कुलदेवीचं स्मरण करा, कुलदेवांचं स्मरण आपल्याला करायचं आहे. उंबरठ्याच्या जवळ देखील तुम्ही हा धूर जो आहे तर तो पसरवायचा आहे. बघा, शेणीमध्ये पंचमहाभूतांचा समावेश असतो, म्हणजे वायू, जल, अग्नी, पृथ्वी, आकाश हे 5 जे पंचमहाभूत आहेत तर त्यांचा समावेश यामध्ये असतो. आणि जेव्हा आपण कापूर आणि शेणी एकत्र आपल्या घरामध्ये जाळतो तेव्हा आपल्या घरातील पितृदोष म्हणा, वास्तुदोष म्हणा, हे सगळे दूर होतात. त्यामुळे हा उपाय नक्की तुम्ही करा. आणि हे प्रज्वलित करण्यासाठी शक्यतो मातीचं भांडं तुम्ही वापरायचं आहे. आता बघा, दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला काय करायचं आहे, कुंकू घ्यायचं आहे आणि त्या कुंकवामध्ये गाईचं तूप मिक्स करायचं आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. दोन ठिकाणी तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे. पहिलं जे स्वस्तिक आहे ते तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर काढायचं आहे. व्यवस्थित स्वस्तिक काढून आपल्याला 4 बिंदू द्यायचे आहेत आणि स्वस्तिकच्या बाजूला 2 उभ्या रेषा आपल्याला द्यायच्या आहेत. छोटंसं काढलं तरीही चालेल. आणि दुसरं स्वस्तिक म्हणजे बघा, आता तुमच्या घराची जी दक्षिण भिंत आहे तर त्या दक्षिण भिंतीवर तुम्हाला त्याच कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. म्हणजे कुंकू आणि तूप जे आहे ते मिक्स केलेलं जे आहे तर त्यानेच तुम्हाला दक्षिण भिंतीवर आतल्या बाजूला तुमच्या घराच्या आत हे स्वस्तिक काढायचं आहे. तुम्ही कुठेही काढा, फक्त दक्षिण भिंतीवर ते असावं आणि त्यामध्ये 4 बिंदू द्या, बाजूच्या 2 उभ्या रेषा द्यायच्या आहेत आणि त्या स्वस्तिकचं मुख जे आहे, तोंड जे आहे ते उत्तरेकडे आलं पाहिजे. अशा पद्धतीने तुम्हाला हे स्वस्तिक काढायचं आहे. हे दोन्ही स्वस्तिक तुम्ही कोणत्याही दिवशी काढू शकता आणि विशेष करून बघा अमावस्येला, पौर्णिमेला आणि कोणत्याही शुभ दिवशी किंवा विशेष कोणता दिवस आहे तर त्या दिवशीही काढू शकता किंवा तुम्ही आठवड्यातल्या कोणत्याही वारी तुम्हाला जेव्हा कधी वेळ आहे तेव्हा अशी दोन स्वस्तिक तुमच्या घरामध्ये काढू शकता. एक स्वस्तिक मुख्य दरवाजावर काढायचं आहे आणि दुसरं स्वस्तिक घराच्या दक्षिण भिंतीवर काढायचं आहे, घराच्या आतल्या बाजूला. आणि अगदी छोटंसं काढा, मोठं काढा, चालेल, कसंही काढू शकता तुम्ही. फक्त ते जे स्वस्तिक आहे आतल्या बाजूला काढा दक्षिण भिंतीवरचं आणि त्याचं तो हे उत्तर दिशेला येणार आहे. तर हा उपाय केल्याने देखील बघा तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत किंवा जे काही वादविवाद, भांडणं, आरोग्याच्या तक्रारी आहेत तर त्या नक्कीच काही दिवसांनी हळूहळू दूर होतात. पुढच्या वेळेला हे स्वस्तिक पुन्हा काढत असताना आधीचे स्वस्तिक स्वच्छ कापडाने पुसून घ्या आणि बघा स्वस्तिक काढल्यानंतर त्याला धूप, अगरबत्ती हे दाखवायचं आहे आपल्याला. तुम्ही रोज जरी धूप अगरबत्ती दाखवलीत तरी चालेल. दुसरं स्वस्तिक काढत असताना स्वच्छ ते पुसून घ्या आणि नंतरच नवीन स्वस्तिक आपल्याला तिथे काढायचे आहेत. नक्कीच हे दोन्ही उपाय तुम्ही करायला सुरुवात करा. vastudosh, pitrudosh, नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी घरातल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत, आरोग्याच्या अडचणी आहेत किंवा इतर अडचणी आहेत त्या दूर होण्यासाठी नक्कीच हे दोन्ही उपाय अत्यंत प्रभावी आहेत.